दरम्यान मनोज जरांगे यांनी सर्व गोष्टींवर समजूतदारपणे विचार करणं गरजेचं आहे असा सल्ला उद्योगमंत्री udaysamant यांनी दिलाय. तर कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण देणार असल्याचं पाऊल सरकारनं उचलल्याचं सामंत यांनी म्हटलंय. तर वारंवार मागण्या बदलत असतानाही सरकार सकारात्मक आहे असं dadabhuse म्हणतायत. येत्या तीन दिवसात निकाल लागेल असा विश्वासही dadabhuse यांनी व्यक्त केलाय.
मला असं वाटतं की मनोजजींनी या सगळ्या गोष्टींचा देखील समजूतदारपणानं विचार केला पाहिजे. ऑलरेडी ते समजूतदार आहेतच, परंतु वीस तारखेला जे अधिवेशन होतं वीस आणि एकवीसला, त्याच्यामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याच्या संदर्भातलं जे सुतोवाच मुख्यमंत्री मोदी यांनी केलेलं होतं त्या संदर्भातला राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द झालेला आहे. आणि मला असं वाटतं की मराठा समाजाला कुठच्याही बाकीच्या समाजाचं आरक्षण न घेता किंवा त्याला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणारं हे सकारात्मक पाऊल आहे.
यापूर्वीची मागणी आणि आंदोलन होतं की त्याप्रमाणे झालं पाहिजे, मग त्याप्रमाणे अंमलबजावणी सरकारने केलेली आहे. आता परत आम्हीच नवीन नवीन प्रश्न जर निर्माण करणार असू तर ही पण गोष्ट बरोबर नाही. त्यांच्या जीविताची काळजी सरकारला आहे आणि म्हणून वारंवार मुख्यमंत्री महोदय त्यांना विनंती आव्हान करताना आपण पाहतो आहोत. वरिष्ठ अधिकारी त्यांच्या त्यांना विनंती करतायत, सर्व समाज त्यांना विनंती करतो आहे.